नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी जाणार आहे एकवीरा आईच्या दर्शनाला. तर सकाळचे 7:15 वाजले आहेत. सकाळचा सूर्य. तर घरातून निघाले मी आता चालली कल्याण स्टेशनला. तर 7:30ची गाडी आहे, म्हटलं बघूया लागते का हाती. जर लागली तर ठीकच आहे, कारण लवकर पोहोचणार मी. आणि हे बघा, भरपूर गाड्या असतात कल्याण स्टेशनवरून. आता तरी मला 15-20 मिनटं लागणार कल्याण स्टेशनला पोहोचायला, कारण रिक्षाने जावं लागते, ऑटो रिक्षा तिथून जातात. हे बघा सकाळचा सूर्य किती छान वाटतो ना, सकाळचं वातावरण. हा बघा सूर्य, सकाळचा उगवता सूर्य आणि मावळता सूर्य, किती सुंदर वातावरण दिसतं सूर्योदयाचं. मी काउंटरवरती जाऊन तिकीट काढलं तर तिकीट 45 रुपये होतं एका व्यक्तीचं. कल्याण टू लोणावळा 45 रुपये तिकीट आहे आणि जनरलचं तर जाणं येणं 90 रुपये होतात. आता बघूया पुढे किती रिक्षाचे बसचे तिकीट आहे ते, बस किती पैसे घेते ते. आता कल्याण स्टेशनला तर मी पोहोचली, अजून गाडी आली नाही, कारण गाडी थोडी लेट झाली. लेट झाली म्हटलं म्हणजे तरी पण 8 वाजेपर्यंत गाडी येणार आहे. 7:30ची गाडी काही माझ्या हाती लागली नाही, 7:35ची. त्याच्यानंतरची गाडी आहे 8 वाजेपर्यंत येणार आहे. तर हे बघा गाडी आली आहे आणि ही गाडी लोणावळा म्हणजे पुण्यापर्यंत आहे, पुण्याची गाडी आहे ही. गर्दी तर आहेच ट्रेनमध्ये भरपूर, तर थोडीशीच बसायला जागा भेटली, जागा काही अशी नव्हती खास, भरपूर गर्दी असल्यामुळे. तर आताचे वाजलेत 9:45. मी लोणावळा स्टेशनला उतरली, 9:45 वाजलेत. आणि हे बघा लोणावळा स्टेशन आहे. आता ब्रिजच्या म्हणजे आपल्याला जसं लोणावळा स्टेशनला तुम्ही उतरणार ना, तर तुम्हाला लेफ्ट साईडला बाहेर जावं लागेल, कारण लेफ्ट साईडला बाहेर गेल्यानंतर हायवेवरती तिथून बस मिळतं. तर चला मग आपण बसस्टॉपलाच जाऊया, कारण बघूया पहिले रिक्षावाले किती घेतात, रिक्षावाल्याला विचारपूस करूया किती पैसे घेतात ते. तर इथं हे आहे ऑटो रिक्षा पण आहेत. तर मी ऑटो रिक्षावाल्यांना विचारलं तर ते ऑटो रिक्षावाले म्हणतात की 250 रुपये 300 रुपये असे एका व्यक्तीचे सांगतात, कारण स्पेशल रिक्षा जाते, शेअरिंग रिक्षा तुम्हाला इथून मिळणार नाही. जेव्हा पण तुम्ही लोणावळा स्टेशनला उतरणार त्यावेळेस तुम्हाला डाव्या बाजूला म्हणजेच लेफ्ट साईडला ब्रिज क्रॉस करून तुम्हाला लेफ्ट साईडला यावं लागेल, कारण तिथूनच तुम्हाला शेअरिंग रिक्षा अगर मिळणार असेल हायवेवरून तर तुम्हाला तिथून मिळतील. तर मग मी आता चालली आहे शेअरिंग रिक्षाकडे.
आज खूप सुंदर असं लोणावळ्याचं वातावरण आहे आणि खूप छान वाटतं. हे बघा लोणावळा स्टेशन. आज आपल्या महाराजांची जयंती पण आहे. आणि मी आली बस स्टॉपला आणि तिथून म्हणजे एकवीरा आईच्या जो मेन गेट असतो हायवेचा तिथपर्यंतच तुम्हाला बस सोडणार आहे. तर मग मी बसमध्ये बसली. बसचं तिकीट आहे 16 रुपये. शेअरिंग रिक्षा इथून लवकर मिळाली नाही. शेअरिंग रिक्षा मिळतात हायवेवरून, तर शेअरिंग रिक्षावाले 20 रुपये घेतात आणि बसवाले 16 रुपये घेतात. तर मग मी आता एकविरा आईच्या दर्शनाला इथून बस जाते, तर मी बसनं निघाली आहे. भरपूर अशी म्हणजे एवढी गर्दी नसते. तसं पण सोमवार असल्याकारणानं सगळ्यांच्या शाळा वगैरे चालू असतात, कामावर जातात, तर त्याच्यामुळे काही जास्त गर्दी नसते. पण शेअरिंग रिक्षा इथून लवकर मिळत नाही. तुम्हाला रिक्षा मिळते 250-300 रुपये, पण ते रिक्षावाले तुम्हाला थेट म्हणजे पायरीपर्यंत तुम्हाला सोडून देतात. आणि ही बस आहे ही फक्त हायवेला जाते. मग आता हे बघा, मला बसवाल्यांनी इथं उतरून दिलं, आपलं म्हणजे बस इथं थांबली. हे बघा, एकवीरा आईचं देवस्थान आहे इथंसा श्री क्षेत्र श्री एकवीरा देवस्थान. तर इथंच बस थांबते. इथून तुम्हाला परत ऑटो पकडा लागते. जर तुम्ही इथून चालत गेला तर तुम्हाला कमीत कमी अर्धा तास लागेल चालत जायला. पण कसं आहे, वरती शिड्या चढाव्या लागतात, त्याच्यामुळे मग थोडं कोणी चालत जात नाही. पण चालत गेलात तर अर्धा तास तुम्हाला लागेल. पण मी पहिल्यांदा गेली होती, त्याच्याच्यानं किती वेळ लागेल मला माहीत नव्हतं आणि ऊन पण झालं होतं. मग त्याच्याच्याने मी रिक्षा पकडली. पण इथून रिक्षावाले तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जायचे 100 रुपये घेतात आणि 100 रुपये घेतल्यानंतर तिथं उतरून देतात. म्हणजेच तुम्हाला वरती पायरीपर्यंत नेणार नाही. जे चढ आहे ना, तो चढ पूर्ण वरती शिडीपर्यंत तुम्हाला घेऊन जाणार नाही. तुम्हाला फक्त खाली जिथं उतरून देणार 100 रुपये घेऊन. जर तुम्हाला पूर्ण चढ चढायचा असेल तर तुमचे 200-250 रुपये घेतात. तर मग मी परत त्यांना 100 रुपये दिले. ते बोलले, ताई 100 रुपये द्या, आणखीन मी तुम्हाला घेऊन जातो वरती शिडीपर्यंत. तर हा पूर्ण चढ आहे, जो तुम्हाला रस्ता दिसते आहे ना, हा एकवीरा आईचं वरती जाण्यासाठी हा पूर्ण चढ आहे. कारण या चढांनीच वरती जावं लागतं. तर हे एक्स्ट्रा पैसे एका माणसाचे 200-250 रुपये असे घेतात. ते मी त्यांना विचारलं की तुम्ही असे एवढे पैसे का घेता, 200, 250, 300 रुपये एका व्यक्तीचे. ते बोलले, तुम्ही एकटे होतात म्हणून तुमच्याकडनं 250 रुपये आम्ही घेतलेत. जर तुम्ही 2 व्यक्ती जर असले तरी आम्ही 250च घेतले असते, 3 जरी असले तरी आम्ही 250च रुपये, 200 रुपये असे घेतले असते. तर आता मी मंदिराजवळ पोहोचली आहे. त्यांनी मला तिथं उतरून दिलं. आता मी मंदिरात दर्शनासाठी चालली आहे. आज काहीच गर्दी नाही आहे. खूप छान असं वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे आणि गर्दी काहीच नाही. कारण ज्या दिवशी मंदिरामध्ये गर्दी नसते, आपण जर दर्शनाला गेलो तर आपलं शांततेनं दर्शन होते. आणि ह्या पायऱ्या जर कशा रुंद्या आहेत, त्याच्यामुळे चढायला पण जास्त त्रास होत नाही.
आणि जवळजवळ पायऱ्या असल्या ना की चढायला खूप त्रास होतो. तर पायऱ्या अशा दूर दूर असल्याकारणानं, रुंदी रुंदी असल्याकारणानं आपल्याला आरामात आपण दर्शनाला जाऊ शकतो, ह्या पायऱ्या आपण चढू शकतो. तर हे संपूर्ण दुकानं आहेत, वटीचं सामान तुम्हाला काय पाहिजे सगळं काही इथं मिळते. आणि हे बघा, तर चला मग वरती भेटूया दर्शनाला. हे बघा, या पूर्ण अशा शिड्या आहेत, इकडनं उतरण्याचा रस्ता आणि इकडनं वरती जाण्याचा रस्ता. तर वरती भरपूर असे ज्यूसच्या गाड्या आहेत, उसाचा रस, चहा, कॅन्टीन, नाश्ता, सर्व काही हॉटेल वगैरे सगळं काही वरती आहे. पण थोडं महागच आहे, कारण 10 रुपयाचा चहा हा तुम्हाला 20 रुपयाला मिळणार आहे, कारण खूप वरती आहे त्याच्यामुळे. तर चला मग दर्शनाला जाऊया. तसं बघायला गेलं तर एवढा पण खर्च लागत नाही, कारण आपण चाय नाश्ता काही असं घेतलं तर खर्च जास्तीच होतो. आणि जर देवाच्या दर्शनाला यायचं म्हटलं म्हणजे जास्त असं लागत नाही. तर मी एक चाय घेतला विकत आणि पहिल्यांदा घेतला तर बघितला 20 रुपयाचा चहा आहे, थंडा होता. मी त्याला परत गरम करायला लावला, म्हटलं 20 रुपयाचा चहा दिला आणि गरम पण नाही आहे. तर मग त्याने परत मला चाय गरम करून दिला आणि सर्व नाश्ता वगैरे आहे. मग मी आता निघाली परत वरती. शिड्या चढायच्या बाकी होत्या थोड्याशा, खूप ऊन आहे आणि शिड्या पण जास्तच आहे, पायऱ्या जास्तच आहेत, तर त्याच्यामुळे थोडा वेळच लागतो. तर आता मी पोचली वरते, म्हणजे मेन मंदिराच्या जवळ. सर्व शिड्या चढून झाल्यात. इथं हे खूप मोठं असं छान इथं हे बघा, जुन्या लेणी पण आहेत इथं. आणि हे पूर्ण टेकडी, इथं झाडं, शांत वातावरण, थंडी हवा लागतं आणि खूप मोठं पिंपळाचं झाड पण आहे. त्याच्या खाली सगळेजणं शांततेनं मस्त आराम करतात. दर्शन घेऊन आल्यानंतर, एक तर शिड्या चढून आल्यानंतर दमायला होतं. तर मंदिरात जायचं माझं बाकी आहे. तर चला मग आता मंदिरात जाऊया दर्शनासाठी आणि मग नंतर तुम्हाला मी पूर्ण परिसर दाखवते. तर आता मी दर्शनाच्या लाईनमध्ये आहे. तुम्ही बघू शकता काहीच गर्दी नाही आहे मंदिरामध्ये. आणि जेव्हा मी जीवदानीला दर्शनाला गेली होती तेव्हा पण मंदिरामध्ये काहीच गर्दी नव्हती. आणि तुम्ही बाकीच्यांच्या मंदिरात जर जासाल तर खूप गर्दी असते. जर वर्किंग डेला गेलात तर गर्दी नसते आणि संडेला वगैरे खूप गर्दी असते. तर आज काहीच गर्दी नव्हती, शांततेनं मस्त आरामात लाईनमध्ये 10 मिनटात दर्शन झालं.
तर मी दर्शन करून बाहेर आले, कारण तिथं मी विचारलेलं की मला थोडासा शॉर्ट व्हिडिओ काढायचा आहे म्हणून आपल्या देवी मातेचा, तर ते नाही बोललेत की कारण तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे म्हणून त्यांनी मला परमिशन दिली नाही. कारण म्हटलं ठीक आहे. आता हे बघा, बाहेर परत मी आले तर खूप सुंदर असं वातावरण आहे. पूर्ण टेकड्या आहेत, झाडं आहेत हिरवीगार. हे मोठं पिंपळाचं झाड आहे. इथं सगळी शांततेनं हवेमध्ये बसलेले आहेत. भक्तांच्या नवसाला पावणारे, कोळ्यांचे आराध्य दैवत असणारी देवी म्हणून एकविरा देवीला हिंदू समाजात महत्त्वाचं स्थान आहे. एकविरा देवीचे मंदिर लोणावळ्याच्या कार्ला लेण्याच्या बाजूला स्थापन झाले आहे. मंदिराचे वेगळेपण, लेण्यामध्ये असलेले तिचे स्थान, प्राचीनता आणि तिचं लोभासवान रूप यामुळे त्या देवीचे महत्त्व काही वेगळेच आहे. महाराष्ट्रात देवीचे साडेसाती शक्तिपीठ मानली जातात. त्यापैकी पार्वती आणि रेणुका मातेचा अवतार असणारी एकविरा देवी. या देवीचे मंदिर महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळील कार्ला गडावर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर अखंड दगडात कोरलेले दोन भव्य हत्ती तुमचे स्वागत करतात. एकेकाळी बौद्ध धर्माचे केंद्र असलेल्या लेण्याच्या शेजारी एकविरा देवीची पूजा केली जाते. नवरात्रामध्ये भक्तांची खूप गर्दी असते. खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि पालखीसुद्धा निघते. या देवीचे महत्त्व जितकं मुंबई, ठाणे, रायगड आणि कोकण भागातील कोळी आगरी लोकांमध्ये आहे, तितकंच महाराष्ट्रातील इतरही समाजात आहे. एकविरा देवीचं मंदिर पांडवांनी बांधल्याचं मानलं जातं. असं म्हणतात की पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांना एकविरा देवीने दर्शन दिलं होतं. एकविरा माता त्यांच्यासमोर प्रकट झाली होती आणि पांडवांना तिच्यासाठी मंदिर बांधण्यासाठी सूचना केली होती. पांडवांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी म्हणून देवीने एक अट घातली होती की अशी की या मंदिराचं बांधकाम एका रात्रीत बांधून पूर्ण झालं पाहिजे. पांडवांनी हे सुंदर मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण केलं आणि एकविरा गुहेत मंदिराची स्थापना केली. पांडवाच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्यांना वरदान दिलं की त्यांच्या अज्ञातवासात ते कोणालाही सापडणार नाहीत. याच मंदिराच्या एका प्राचीन शमीचे झाड आहे. त्या झाडाखाली भारतातील शमीदेवांचे एकमेव मंदिर आहे. येथे महालक्ष्मी, विठ्ठल रुक्माई, शीतलामाता, हनुमान, काळभैरव यांच्यासह परशुरामाचे हे मंदिर आहे. आई एकविरा मातेची कहाणी स्कंदपुराण, महाभारत, गणेश पुराण, कालीपुराण यामध्ये सांगितले आहे. प्रत्येक ठिकाणी आपापल्या वेगवेगळे संदर्भ मिळतात आणि म्हणूनच इतिहासकारांसाठी हे मंदिर एक गूढ मानले जाते. पण देवीच्या भाविकांसाठी मात्र ती संकटांना तारून येणारी, नवसाला पावणारी एकविरा आई आहे.
जेव्हा तुम्ही आतमध्ये लेण्यांमध्ये प्रवेश करता तेव्हा हे मंदिर आपल्याला स्पष्टपणे दिसते आणि हे भक्तांची इथं लाईन लागलेली आहे. आता मी बाहेर येत आहे लेण्यांच्या आणि त्याच्याच बाजूला समोर एक लेण्या आहेत, त्याच्यामध्ये शिडी तुम्हाला चढायची आहे आणि शिडीवरती खूप अंधार असतो. थोडं पुढे गेल्यानंतर तर तुम्हाला बॅटरी म्हणजेच मोबाईलची बॅटरी लावून तुम्हाला वरती चढायचं आहे. थोडा मध्येच अंधार असतो त्याच्यामुळे तर हा थोडासा अंधार आहे. तर मी मोबाईलची बॅटरी चालू केली तर हे बघा, अशा वरती जाण्यासाठी जुन्या दगडाच्या शिड्या आहेत. तर वरती गेल्यानंतर तुम्ही तिथं दोन खिडकी आहेत, त्या खिडकीमधून म्हणजेच तुम्ही जर बाहेर बघितलं तर खूप सुंदर असं वातावरण तुम्हाला दिसतं वरती गेल्यानंतर. ही बघा, ही खिडकी आहे आणि खूप सुंदर असे डोंगर तुम्हाला दिसतात, हिरवीगार झाडं दिसतात आणि खूप छान असं वातावरण तुम्हाला वरती दिसते. आणि ह्या पूर्ण लेण्या आहेत आणि वरती असे पूर्ण लेण्या ज्या आहेत त्या वरती गेल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर असं वातावरण दिसते. तर हे इथं सगळे जाळी लावलेले आहेत, म्हणजे वरती गेल्यानंतर याच्या आतमध्ये असं काहीच नाही, पण हे पूर्ण आतमध्ये कोणी जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी हे पूर्ण हे पॅकिंग केलेली आहे. सगळीकडे अशी जाळी लोखंडाची लावलेली आहे आणि तारा वगैरे लावून ते पूर्ण पॅकिंग केलेले आहे, कारण त्याच्या आतमध्ये कोणीही जे फिरायला येतात, जे बघायला येतात, त्याच्या आतमध्ये कोणी जाऊ नये आणि कोणाला त्रास होऊ नये त्याच्यासाठी ते पूर्ण पॅकिंग केलेली आहे. तर बाजूला दोन खिडक्या आहेत, त्या खिडकीमधून बाहेरचा पूर्ण परिसर तुम्हाला बघता येतो, सुंदर वातावरणाचा आनंद तुम्हाला घेता येतो. तर खूप छान असं वातावरण आहे. तर मी आता निघाली आहे आपलं लोणावळा स्टेशनच्या इकडे. तर मग जाताना मी रिक्षाने गेली, पण मग जेव्हा मी स्टेशनला जात होते तेव्हा मी ॲटो रिक्षाने गेली नाही, कारण परत 250 रुपये म्हटलं नको द्यायला आणि चालत गेलं तर कमीत कमी अर्धा तास लागणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला लागणार नाही. आणि अर्धा तासाचे 250 रुपये मग मी काही दिले नाहीत आणि मी तिथून चालत गेली. चालत म्हणजे खाली उतरताना थोडं रिक्स आहे, म्हणजे कसं पाय वगैरे घसरण्याची भीती वाटते, सडक आहे आणि उतार आहे त्याच्यामुळे तर थोडं आपल्याला हळूहळूच उतरावं लागते खाली, कारण पाय वगैरे घसरणार नाही आणि चपलासुद्धा स्लिप होणाऱ्या नकोत आणि शांततेनं उतरायचं आहे. असं काहीच टेन्शन नाही, म्हणजे शांततेनं तुम्ही स्टेशनला जाऊ शकता. तुमचे पैसे पण तुम्हाला कमी लागतील, कारण मुंबईवरून म्हणजे कल्याणवरून तर तुम्हाला 45 रुपये लागणार आहे ट्रेनचे. आणि ट्रेनचा प्रवास खूप छान आहे, गर्दी कमी असतं, चढायला उतरायला शांततेनं मिळतं, दर्शन पण शांततेनं होते आणि खूप छान असं माझं दर्शन झालेलं आहे. मी हॉटेलमध्ये नाश्ता करायला आली. तर हे बघा, परत आता मी लोणावळा स्टेशनला आली. तर आताचे वाजले आहे 2:15, कारण माझी ट्रेन आहे 4:30ची. तर तोपर्यंत आता मी बसणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. याच्यापेक्षा पण छान व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल आणि तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.